तर हाय सगळ्यांना भावंड बहिण, काय चाललंय? झाला का नाही चहा पाणी? हा झाला तसं चला. तुम्ही म्हणता संगीता तुम्ही का कराल उलट याच्यामध्ये खलबत्त्यामध्ये होय. तर आज मी करायला आहे गावाकडची स्पेशल म्हणजे स्पेशल झणझण काळ्या मसाल्यातली डाळ. तुम्ही म्हणता खलबत्त्यामध्ये का वाटायला लागलात? तर हां, ह्या डाळीची स्पेशलिटीच अशी आहे की ही खलबत्त्यामध्ये पाट्यावर वाटल्या जाते, तेव्हा हिच्यामध्ये लय चविष्टपणा येतो या. तर स्पेशली ही डाळ जी आहे ना दाजीला खूप आवडती, लय आवडती दाजीला. आणि मी म्हणलं चला बड्डेच्या दिवशी काय नव्हतं केलं दाजीच्या आवडीचं, मग म्हणलं चला आज करूया. दाजी म्हणले मला काळ्या मसाल्याची डाळ खायची, तो आहे हाची. म्हणलं ठीक आहे. मग मी मटकीची डाळ शिजू घातली, त्यात दोन टमाटे एक टमाटर टाकलं, धुवून सईनं शिजू घातली. आणि आता ही वाटत आहे मी याच्यामध्ये खलबत्त्यामध्ये. पाटा घेतला असता पाट्यावर वाटता आली असती, पण कटाळा आला पाटा बाहेरून आणायचा, जवळच होता खलबत्ता, पटकन दिशेने घेतला. याच्यासाठी मी मसाला घेतला आहे एक भाजलेला कांदा, 5-6 हे काय वाळली मिरची, लसूण, कोथिंबीर आणि थोडं धनं हे मी भाजून घेतलं. जसं की आपण नाही का भाजून घेतो तर तव्यावर तेल टाकून तसं. आणि ही डाळ जी आहे का ही स्पेशल म्हणजे गावाकडं लय फेमस आहे. जे आपल्या रानात बाया जातात का रानामध्ये म्हणजे वावरामध्ये खुरपायला टुरपायला, तर त्यांच्याकडे ही डाळ म्हणजे डाळ तुम्हाला दिसणार म्हणजे दिसणारच ही डाळ. कशी माहिती आहे का, मस्तपैकी एक कॅन्ड भरून डबा भरून, कॅन्ड भरून म्हणजे ती नाही का आपली छोटी कॅन, नाही तर म्हणताना एवढी कॅन्ड भरून म्हणजे काय बाया पियतात का काय पूर्ण डाळ. <laughs> हो माय हो, तसं नाही हो, कॅन्ड भरून नाही, आमच्याकडे ती छोटी कॅन म्हणतात ना हो डाळीला, नाही होय तुम्ही दुधाला नेता तर हां तसली. तर मग ती मस्तपैकी भरून घेते तर, आणि ते सोबत बाजरीच्या भाकरी 2-4, लसणाची चटणी किंवा ठेसा. हा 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 हा, काय बेत आहे राव, काय बेत आहे. असा बेत नाही वावरामध्ये, मग काय टेन्शनच नाही, खायचं आणि झोपायचं आहे की नाही. तर ही जेव्हा आपण याच्यामध्ये वाटीत होत ना खलबत्त्यामध्ये एकजीव होती. आता डाळ काम केली हे तुम्हाला समजून पुढं, कारण की आज केलेलं आहे, आज दोन दोन बेत होता कसे, आज केलेलं आहे मटण. आहे की नाही बरं. मग डबल डाळ भात टाकला असता, पण म्हणलं चला मग आता करायच लागले तर करून टाकते, आहे की नाही. तरी पण तुम्ही लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका भावांनो बहिणींनो. आपलं इन्स्टाचं फेसबुक आहे, इन्स्टाचं अकाउंट आहे संगीता गायकवाड 17, दाजीचा आहे अंकुश गायकवाड 172 आणि इन्स्टा फेसबुकचा आहे संगीता गायकवाड ब्लॉग.
मोजच्या आहे संगीता गायकवाड 17. तर नक्की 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 सबस्क्राईब करायला विसरू नका. हा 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 हा. इकडे मी टाकलेली आहे डाळ, मस्त थोडं तेल टाकलं, तेलामध्ये लसूण टाकला, जिरं टाकलं, मोहरी टाकली आणि मस्तच पैकी त्याच्यामध्ये डाळ टाकून दिली. कढीपत्ता नाही टाकला कारण की मला कढीपत्ता आवडत नाही. मला फक्त पोह्यात कढीपत्ता आवडतो, मला डाळीत आवडत नाही आहे, म्हणून मी डाळीमध्ये कधीच कढीपत्ता टाकत नाही. कढीपत्ता खाल्ल्याला लय चांगला असतो. आणि अजून पण पूर्ण व्हिडिओ बघा, पुढं काय आहे काय नाही नक्कीच, आणि नक्कीच लाईक करायला विसरू नका. पैकी काय चाललंय आज म्हणलं लय दिवस झाला. आता तुम्हाला एक बार सांगायची म्हणजे कसं, पहिलं आपण म्हणजे दर्ग्याला जायचे, नेहमी दर्ग्याला जायचे ना, तर मग 2-3 मुंडे घेऊन यायचे आणि मस्तपैकी त्याच्यात भेजा निघायचा. पण आज आहे ना दाजीने इथूनच आणली, त्याच्यामध्ये एवढाच भेजा निघाला. हे बघा, तर मी तुम्हाला आज भेजेची रेसिपी करून दाखवायले. बकराचा भेजा आहे बरं का भावांनो बहिणींनो. काही जण काही पण कमेंट टाकतात म्हणून म्हणायला लागली याचा आहे त्याचा आहे. बकराचा भेजा आहे, तुम्हाला तर समजत आहे. तर मी काय केलं, पहिले याला गरम पाण्यामध्ये उकळून घेतलंय थोडा 5 मिनिटं, कारण की कोणाला माहीत नाही ना भेजेची रेसिपी कसं. मला एका ताईंना बरेच दिवस झाले त्याला कमेंट टाकली की ताई भेजेची रेसिपी दाखवा, तर मग करायची करायची तर काय करणंच नाही. तर मी काय केलं, उकळून घेतलंय बरं का 5 मिनटं, जास्त वेळ नाही लागत त्याला, 5 मिनिटामध्ये होऊन जातं. खायला लई चविष्ट लागतं. आता उकळून घेतलंय, मग आता त्याला मी काय केलंय, तुकडे केले. बघू शकता हे बघा, हे इकडं मटण आहे का, ही मुंडी आणली. आता इकडे मी एक कांदा टाकलाय, एक कांदा टाकलाय आणि अजून अर्धा टमाटर टाकलंय. आता ही थोडी कोथिंबीर टाकते त्याच्यात. तव्यातच करायला लागली बरं का, जरा सगळं येते आणि मग त्याच्यामुळे मला चला जाऊ दे तव्यातच करू आता. तसं तर मी अद्रक लसूण पेस्ट ठेचून टाकते, तुम्हाला तर माहीत आहे, पण माझं ना लगेच टाकायला मला असं चाच चाच आवडतं. आता आपण काय करू माहिती का, उमा अरे 50 30,000 झाले रे. आणि आता टाकू आपला थोडा मसाला. तर थोडी हळद घेतली, थोडं आपलं घरचं तिखट आणि घरचं तिखट, परवीन नाही आहे तर परवीन पण घेतलाय, थोडा कांदा लसण मसाला आणि थोडं घरचं तिखट घेतलंय, थोडं दारचं घेतलं आणि हळदी घेतली.
तुमसे बना मेरा जीवन, सुंदर सपन सलोना, तुम मुझसे खफा ना होना, कभी हमसे जुदा ना होना. तर बघा, तसं मस्तपैकी आता आपल्याला खायला आहे भेजा. त्याला म्हणते भेजा फ्राय. आहा, एकच नंबर भेजा फ्राय. आणि थोडं मीठ टाकायचं. मीठ टाकले का मी? तर तुम्हाला जर जास्त कांदा आवडत असेल तर तुम्ही कांदा पण टाकू शकताय, पण मला जास्त कांदा नाही आवडत. मला आपलं कमी कांद्याचं आवडत. म्हणजे काय होतंय माहिती आहे का, ते जास्त कांदा टाकला ना तर नुसता कांदा कांदाच लागतो बघा, जास्त कांदा टाकला त्याच्यामुळं आहे ना कांदा मला नाही आवडत जास्त. कांदा मी कमीच टाकीत असते, छान लागतो. मला अंड्याची चटणीमध्ये पण आहे ना कांदा जास्त आवडत नाही, जास्त अंडे आवडतात. ते कांदे नुसतं कांदे कांदे खाल्ल्यावानी वाटते आहे की नाही, असं होते. तर या मग नक्कीच सांगा कमेंट शेअर करून, <coughs> लाईक पण करा. कसा आहे आपला साधा सिंपल एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला आज भेजा फ्राय दाखवलेला आहे. आणि आपली मोजचं ॲप आहे आपण खोललेलं, तर नक्की नक्की त्याला फॉलो करा. मोजचं अकाउंट आहे आपलं संगीता गायकवाड 17, इंस्टाग्रामचं आहे संगीता गायकवाड 17, फेसबुकचं आहे संगीता गायकवाड ब्लॉग. तर नक्की नक्की नक्की. आणि दाजीचं आहे अंकुश गायकवाड 172, नक्कीच फॉलो करा. तर आता आपण द्यायला लागलो फोडणी. कशाला जास्त नाही तेल टाकलं, थोडं टाकलं आपण. दाजीना आणली आज मुंडी, बकराची मुंडी आणली आज दाजीना मस्तपैकी. मग त्याच्यामुळं काय म्हणलं माहिती आहे का, आता ही धुवून घेतलंय मी पहिले 4-5 पाण्याने धुतली बरं का. आणि आता ही टाकी घ्यायचं पाण्यात धुवून ठेवायचं. पहिले 4-5 पाण्याने धुतले बरं का मी डबल म्हणताना. ही आणीच करायची आपल्याला, सुपर होऊन जाते ही. आणि म्हणजे अद्रक लसूण टाकून सूप करायचे आपल्याला आणि बरेच दिवस झालं आणली नव्हती. एक वर्ष हा एक वर्ष झाला आणलीच नाही बघा. तर मी अशा प्रकारे आहे ना शिजू घालत असते चिकन म्हणजे मटण. तुम्ही कसं घालताय मला नाही माहीत, तुम्ही कांदा बिंदा टाकीत असता, पण मी कांदा त्याच्यातच चिरून टाकते आणि नंतर मग तेल टाकते. तुम्ही तर बघितले का दाखवा मी. हे बघा, बघू शकता आहे का. आता याला एक दोन सुट्टी शिट्टी होऊ द्यायची, म्हणजे ही गळून जाते, म्हणजे शिजून जाते.